स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya -lifestyle या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजपासून श्री गुरुचरित्र पारायण काळाच्या सप्ताहाला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक केंद्रामध्ये प्रत्येकजण स्वामी महाराजांचं श्री गुरुचरित्राच्या पारायणला लाखो स्वामी भक्त बसलेले आहेत. काही स्वामी भक्त आपल्या घरामध्ये सुद्धा पारायण करतात, काही स्वामी भक्त सामूहिक पद्धतीनं पारायण करतात. पण श्री गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपण ज्या पण सेवा करतो ना, त्या सेवेला सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, तितक्याच महत्त्वाचे आहे जितकं श्री गुरुचरित्र प्रभावी ग्रंथाचं पारायण करणं महत्त्वाचं आहे. तर आता श्री गुरुचरित्र पारायण काळाचा सप्ताह सुरू झालेला आहे. तर त्या सप्ताहामध्ये प्रहरीच्या सेवेला विशेष असे महत्त्वाचे स्थान आहे. प्रहरीची सेवा जो पण स्वामी भक्त करतो त्याच्या आयुष्यातील जे पण संकट, जे पण प्रॉब्लेम असो, जे पण दुःख असो, ते स्वामी महाराज स्वतः दूर करतात. ह्या सप्ताह काळाला खूप आणि खूप महत्त्वाचे स्थान आहे. श्री गुरुचरित्र पारायण हे आजपासून म्हणजे 7 दिवसाचं केंद्रामध्ये सुरू झालेलं आहे. केंद्रामध्ये जो दरबार असतो तो पूर्ण स्वामी भक्तांना भरलेला असतो. प्रत्येकजण श्री गुरुचरित्र पारायणला बसलेले असतात. काही स्वामी भक्त हे स्वामी चरित्र सारामृताचं पठण करत असतात. त्याच पद्धतीनं प्रहरीच्या सेवा सुद्धा अखंड म्हणजे ज्या सेवेमध्ये खंड न पडून देता आजपासून त्या सेवेला सुरुवात झालेली आहे. ती 7 दिवस कंटिन्यू सेवा या प्रहरीच्या आपल्या केंद्रामध्ये सुरुवात. मठामध्ये अनेक लाखो भक्त हे स्वामींच्या सेवेसाठी उपस्थित असतात. ह्या दिवसांमध्ये प्रहरीच्या सेवेला विशेष महत्त्व आहे. आता प्रहर म्हणजे काय? जेव्हा सप्ताह काळामध्ये पहिल्या दिवसापासून म्हणजे ज्या दिवशी पारायणला सुरुवात होते त्या दिवसापासून पारायणचे जेव्हा 7 दिवस पारायण पूर्ण होते त्या दिवसापर्यंत खंड न पडून देता आपल्या केंद्रामध्ये प्रहरीच्या सेवा ह्या अखंड सुरू असतात. सप्ताह काळाचा आत्मा म्हणजेच प्रहर आहे आणि प्रहरीची सेवा जो पण स्वामी भक्त करतो त्याच्या आयुष्यात अनेक संकटे जरी आलीत, अनेक प्रॉब्लेम जरी आलीत, अनेक अडचणी जरी आलीत तर स्वामी महाराज त्या व्यक्तीला स्वतःहून बाहेर काढतात. कारण प्रहरीची सेवा ही आपण जेव्हा करत असतो तेव्हा त्याचं फळ हे स्वामी महाराज आपल्यावर जेव्हा संकट येतात त्यावेळेला आपल्याला देत असतात. यासाठी श्री गुरुचरित्र पारायण काळामध्ये ज्या पण व्यक्ती पारायणसाठी बसलेल्या आहेत, ज्या पण स्वामी भक्त, स्वामी सेवेकरी इतर सेवा स्वामींच्या करत आहेत, त्यानुसार त्यांनी प्रहरीची सेवा करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. ज्याप्रमाणे आपण श्री गुरुचरित्र पारायणचं 7 दिवसाचं पारायण करतो, जेवढा प्रभावी हा श्री गुरुचरित्र पारायणचा ग्रंथ आहे, पारायण करण्याचं पारायणचं फळ आहे, तेवढंच जास्त सेवा जर असेल तर ती सेवा आहे प्रहरीची सेवा. आता प्रहरीची सेवा कशी असते तर बघा, केंद्रामध्ये आपला जे स्वामींचं केंद्र आहे जिथं लाखो स्वामी भक्त हे पारायणसाठी बसलेले असते, स्वामींचा जो दरबार असतो ना त्या दरबारामध्ये आपल्या स्वामी महाराजांचा फोटो असतो. त्या फोटोच्या उजव्या साईडला 3 स्वामी सेवेकरी आणि डाव्या साईडला 3 स्वामी सेवेकरी असतात. प्रहरीच्या सेवेसाठी एकूण 6 स्वामी सेवेकरी आपल्याला लागतात आणि प्रहरीची सेवा ही खंड न पडून देता कंटिन्यू आपल्या केंद्रामध्ये सुरू असते.
तर बघा, प्रहरीची सेवा ही 6 व्यक्तींनी करायची असते. तर प्रहरीची सेवा म्हणजे कशी करायची, तर स्वामींच्या डाव्या साईडला ना एक स्वामी सेवेकरी असतो जो वीणावादन करत असतो. स्वामींच्या उजव्या साईडला सुद्धा एक स्वामी सेवेकरी असतो, तो सुद्धा वीणावादन करत असतो. म्हणजे काय, तर स्वामींच्या डाव्या साईडला 3 स्वामी सेवेकरी आणि उजव्या साईडला 3 स्वामी सेवेकरी असतात. उजव्या आणि डाव्या साईडचे 2 स्वामी सेवेकरी हे वीणावादन करत असतात आणि 2 स्वामी सेवेकरी असतात ते श्री स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीचं पठण करत असतात. 2 स्वामी सेवेकरी अजून असतात ते स्वामी महाराजांचं नामस्मरण कंटिन्यू करत असतात. थोडक्यात तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की स्वामी महाराजांचा जो फोटो असतो त्या फोटोच्या डाव्या आणि उजव्या साईडला 3-3 स्वामी सेवेकरी असतात. ते प्रत्येक स्वामी सेवेकरी ह्या सेवा अखंड करत असतात. प्रहरीची सेवा म्हणजे ज्या सेवेमध्ये खंड न पडून देता दिवस रात्र रात्रांदिवस त्या ठिकाणी स्वामी चरित्र सारामृताचं पठण केलं जातं. त्या ठिकाणी स्वामी महाराजांचे वीणावादन केले जातात आणि स्वामींची जपमाळ सुद्धा कंटिन्यू केली जाते. याला प्रहर म्हणतात. आता महिलांसाठी प्रहरीची सेवाची सकाळी वेळ आहे आणि पुरुषांसाठी प्रहरीच्या सेवेची रात्री वेळ आहे. सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 8 पर्यंत महिला ह्या प्रहरीच्या सेवा केंद्रामध्ये जाऊन करू शकतात आणि पुरुष हे संध्याकाळी 8 वाजल्यापासून सकाळी पूर्ण रात्रीपर्यंत आणि सकाळी 8 पर्यंत प्रहरीची सेवा करू शकतात. महिलांना केंद्रामध्ये रात्रीची प्रहरीची सेवा करणं शक्य होत नाही, यासाठी पुरुष मंडळींना रात्रीची प्रहरीची सेवा दिलेली आहे. दिवसभर ज्या पण महिलांना वाटेल की मला ह्या वेळेला वेळ मिळणार आहे, ह्या वेळेला जाऊन तुम्ही नक्कीच प्रहरीची सेवा केंद्रामध्ये करून या, कारण प्रहरची सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे जितकं आपण श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो. जो पण व्यक्ती बघा प्रहरीची सेवा वेळात वेळ काढून आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये मठात जाऊन करतो. मग तुम्हाला बघा, एक महिला म्हटल्यानंतर आपल्याला घरात खूप कामं असतात आणि ते सर्व सांभाळून आपल्याला केंद्रामध्ये मठामध्ये जायचं असतं. तुम्हाला ज्या पण वेळेला वेळ मिळेल, सकाळी 8 वाजल्यापासून तुम्ही संध्याकाळी 8 पर्यंत ह्या पूर्ण वेळेमध्ये तुम्हाला जी पण वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही केंद्रामध्ये जावा. कारण केंद्रामध्ये सुद्धा खूप अशा महिला असतात की ज्यांनी आधीच नंबर लावलेले असतात. म्हणजे कसं असतं की प्रत्येकाला अर्धा अर्धा तास तरीही प्रहरीची सेवा मिळावी या उद्देशानं प्रत्येक महिला ह्या काही ना काही महिला समोर म्हणजे बसलेल्या असतात की वाट बघत की आता ह्यांची अर्धा तास झाल्यानंतर पुढचा जो नंबर असतो त्या महिला 2 तास आधी जाऊन तिथे नंबर लावावा लागेल. कारण प्रत्येकाला प्रहरीची सेवा करण्याची खूप इच्छा असते आणि प्रहरीची सेवा खूप म्हणजे खूप महत्त्वाची सेवा मानली गेलेली आहे. आणि जे पण पुरुष असतात त्यांनी प्रहरीची सेवा ही रात्रभर सुद्धा करू शकतात, कारण पुरुष हे रात्रीची प्रहरीची सेवा नक्कीच करू शकतात. त्याचप्रमाणे बघा, प्रहर म्हणजे सप्ताह काळामध्ये केली जाणारी जी सेवा असते त्याला प्रहर म्हणतात.
आपल्या ह्या सप्ताह काळ हा खूप महत्त्वाचा सप्ताह काळ आहे. ज्याप्रमाणे आपण पारायणसाठी बसलेलो आहोत, ज्याप्रमाणे दत्त जयंतीनिमित्त आपण ज्या पण सेवा करत असतो त्या सर्व सेवा हे स्वामींपर्यंत, आपल्या दत्त महाराजांपर्यंत नक्कीच पोहोचत असतात. त्याचं फळ आपल्याला ते देत असतात. कारण ह्या दत्त जयंतीच्या आधी जो सप्ताह काळ असतो, सप्ताहाचा काळ हा खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. कारण ह्या दिवसांमध्ये दत्ततत्व हे खूप जास्त प्रमाणात पृथ्वी तलावर सामावलेलं असतं आणि जी पण व्यक्ती ज्या पण केंद्रामध्ये म्हणजे आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये, ज्या पण घरात, ज्या पण ठिकाणी बघा स्वामी महाराजांचं हे श्री गुरुचरित्राचं पारायण होतं, स्वामींच्या ज्या सेवा होतात, प्रहरीच्या सेवा होतात, त्या ठिकाणी प्रत्यक्षात दत्त महाराज हे आपले स्वामी महाराज हे अदृश्य स्वरूपात नक्कीच असतात. तुम्ही त्याचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल बघा. ह्या 7 दिवसामध्ये जेव्हा पण आपण प्रहरीच्या सेवा करत असतो, स्वामींची कोणती पण जी सेवा करत असतो, आपल्याला जी सेवा शक्य होईल ती करत असतो किंवा Swami Charitra saramrutaचं पारायण करत असतो घरामध्ये किंवा गुरुचरित्र पारायणच्या सप्ताहाला आपण बसलेला असतो, त्यावेळेला आपल्याला स्वामी महाराज ह्या 7 दिवसामध्ये प्रत्येक स्वामी भक्ताला, जो पण स्वामी भक्त बघा मनापासून हे पारायण करतो, त्या स्वामी भक्ताला ते नक्कीच अनुभव या 7 दिवसामध्ये नक्कीच देत असतात. यासाठी प्रहरीची सेवा कधीही चुकवायची नाही. प्रहरीची सेवा आपण जेव्हा करतो तेव्हा काय होतं, तर प्रहरीची सेवा आपण करत असतो ना, त्यावेळेला आपल्यावर जेव्हा अचानक संकट येतं, आपल्यावर जेव्हा एखादी अडचण येते, एखादं असं संकट येतं की ज्यातून आपण बाहेर पडणार नसतो, तर त्यावेळेला हे प्रहरीची सेवा जेव्हा आपण करतो त्या प्रहरीच्या सेवेचं फळ हे आपल्याला तेव्हा मिळत असतं. आणि स्वामी महाराज प्रहरीच्या सेवेचं फळ हे व्याजासकट परत करतात. कारण आपल्यावर जेव्हा संकट येतं त्यावेळेला ह्या सेवेचं फळ हे ते आपल्याला तेव्हा देत असतं. यासाठी ह्या सप्ताह काळामध्ये प्रहर कधीही चुकवायचे नाही. प्रहरीची सेवा ही आपल्या केंद्रामध्ये अखंड म्हणजे खंड पडून देत नाही. दिवस रात्र कंटिन्यू माळजप चालू असते, नामस्मरण सुरू असते, कंटिन्यू स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीचं पठण होत असतं आणि कंटिन्यू वीणावादन होत असतं. दिवस रात्र अहोरात्र 7 दिवस हे सप्ताह सुरू असतो आणि या 7 दिवसामध्ये प्रहर सुरू असते. यामध्ये या सप्ताह काळामध्ये यागांची सेवा सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे जितकी आपण प्रहरीची सेवा करतो. आता ह्या दिवसांमध्ये बघा 7 दिवसात सप्ताहामध्ये रोज वेगवेगळ्या प्रकारचे याग असतात. कधी गीता याग असतो, कधी चंडी याग असतो. जे याग खूप महत्त्वाचे याग आहेत बघा. हे याग जेव्हा आपण करतो ना तेव्हा आपले अनेक प्रकारचे दोषातून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. आपल्याला ज्या अनेक अडचणी असतात, काहींचे विवाह जुळत नाही किंवा काहींना संतान प्राप्ती नसते, ह्यासाठी सुद्धा आपल्या केंद्रामध्ये बघा वेगवेगळ्या प्रकारचे याग असतात. त्या यागांची सेवा तुम्ही नक्कीच जाऊन करा. आपल्याला हे याग घरामध्ये करणं आपल्या वैयक्तिक प्रकारे जमत नाही, पण सामूहिक पद्धतीनं ह्या केंद्रांमध्ये ह्या सप्ताह काळामध्ये सेवा होतात, तर ह्या सेवेचा नक्कीच अनुभव घ्या आणि तुम्ही प्रहरीच्या सेवा खरंच चुकवू नका. तुम्हाला काही जमत नाही ना, पण प्रहरीची सेवा ही केंद्रामध्ये जाऊन नक्कीच घ्या.
तसेच यागाची सुद्धा सेवा तुम्ही घ्यायची आहे. तुम्हाला यागाच्या सेवेला बसणं सुद्धा खूप गरजेचं आहे. त्यामुळं आपल्या स्वामींच्या केंद्रात जा. आजपासूनच सप्ताहाला सुरुवात होत आहे. पण आता दत्त जयंती बघा, दत्त जयंतीचा सप्ताह जो असतो तो 8 दिवसांचा असतो. म्हणजे 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे, पण आपल्या दिंडोरी प्रणित आपल्या केंद्रानुसार आपण दत्त जयंती ही 5 डिसेंबरला साजरी करणार आहे. पण पारायणचा सप्ताह हा म्हणजे पारायणचं जे वाचन होतं ना ते 4 डिसेंबरला पूर्ण होणार आहे. पण पारायणचं उद्यापन, पारायणची सांगता हे सर्व आपण 5 डिसेंबरलाच करणार आहोत केंद्रामध्ये. त्यामुळं प्रहरीची सेवा ही 4 डिसेंबरला सुद्धा सकाळी जरी वाचन पूर्ण झालं पोथीचं तरीसुद्धा 4 डिसेंबरला सुद्धा दिवसभर आणि रात्रपर्यंत म्हणजे 5 डिसेंबरपर्यंत प्रहरीची सेवा ही सुरूच राहणार आहे. त्यासाठी खंड न पडून देता ही प्रहरीची सेवा कंटिन्यू करा. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही जाऊन तिथे तुम्हाला वाटलं की मला वीणावादन करायचं आहे तर वीणावादनसुद्धा नक्कीच करा. तुम्हाला जर वाटलं की श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण करा, वाचन करावं तर नक्कीच जाऊन करा. स्वामी महाराजांची जपमाळ करायचं असेल तर जपमाळसुद्धा करा. कुंकुमार्चनची सुद्धा सेवा ह्या दिवसांमध्ये केली जाते. कुंकुमार्चनची सेवासुद्धा जाऊन तुम्ही नक्कीच करा, नक्कीच सेवेचा लाभ घ्या. ह्या सेवा खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्याला अशी घरामध्ये याग करता येतील का? कारण एक याग जरी आपण घरामध्ये करायचा म्हटलं तर खूप म्हणजे खूप त्याला खर्चसुद्धा आहे. त्याचप्रमाणे जर केंद्रामध्ये हे याग होत असतील तर केंद्रामध्ये जाऊन तुम्ही ह्या सेवेचा लाभ घ्या. सेवा चुकवू नका की दत्त जयंतीनिमित्त ह्या सेवा करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला जॉबमुळं, नोकरीमुळं जरी वेळ मिळत नसेल तर वेळात वेळ काढा, त्या ठिकाणी जावा. तुमच्या जवळपास आपल्या गावामध्ये जवळपास जर स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल, तिथं सप्ताह सुरू आहे, तिथे जाऊन प्रहरीच्या सेवेचा लाभ घ्या. प्रहरीच्या सेवा खूप महत्त्वाच्या आहेत. पुरुष मंडळींनी रात्रीची प्रहरीची सेवेची वेळ ही निश्चित केलेली आहे. त्यांनी रात्री 8 पासून रात्रीपर्यंत प्रहरीच्या सेवेचा लाभ घेऊ शकतात आणि महिलांसाठी सकाळी दिवसभरची वेळ आहे ती निश्चित केलेली आहे. प्रहरीच्या सेवा नक्कीच जाऊन घ्या. मला सुद्धा इतर वेळेला जरी वेळ नाही मिळाला काही कारणामुळं स्वामींच्या मठात केंद्रात जाण्यासाठी, तरीसुद्धा असे जे स्वामी महाराजांची गुरुपौर्णिमा असते किंवा स्वामींची दत्त जयंती असते, स्वामी महाराजांची पुण्यतिथी असते, या दिवसांच्या आधी जे सप्ताह असतात ना, ह्या सप्ताहामधली सेवा कधीही चुकवायची नाही. वेळात वेळ काढायचा आणि मीही जाऊन प्रहरीची सेवाही नक्कीच करते. मला दुसऱ्या सेवा जरी नाही जमल्या, दुसऱ्या सेवा जरी मी घरामध्ये जरी केल्या तरी केंद्रामध्ये काही वेळेला जाणं येणं शक्य नसतं. कारण केंद्रामध्ये जेव्हा आपण जातो, मठामध्ये जेव्हा जातो तेव्हा आपल्याला घरी यायला सुद्धा खूप उशीर होतो. कारण तिथं लाखो संख्येने लोक उपस्थित असतात की जे आधी येऊन नंबर लावले असतात त्यांनाही सेवा मिळायची असते. यासाठी आपण जर उशिरा वगैरे गेलो किंवा उशीर होतोच आपल्याला, कारण आपण सांगू शकत नाही की तुम्ही एवढा वेळ सेवा करा. प्रत्येक स्वामी भक्त आपल्याला जेवढा वेळ वाटेल तेवढा वेळ प्रहरीची सेवा करत असतो आणि स्वामी महाराज प्रत्येक भक्ताला अनुभव, प्रत्येक भक्ताला सेवेचं फळ हे नक्कीच देतात. यासाठी काही वेळा मठामधून केंद्रामध्ये घरी येण्यासाठी वेळ होत असतो. तर ह्या वेळेला जेव्हा पण शक्य होईल दिवसभरामध्ये तेव्हा मी जाऊन प्रहरीची सेवा नक्कीच करते. प्रहरीची सेवा खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे.
अशा पद्धतीने मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दत्त जयंतीनिमित्त आपल्या स्वामींच्या केंद्रात जाऊन प्रहरीची सेवा कशी करायची, प्रहर म्हणजे काय आणि प्रहरीची सेवा केल्यानंतर आपल्याला आपल्या आयुष्यात काय होतं, प्रहरीची सेवा केल्यानंतर आपल्या आयुष्यात जेव्हा अचानक संकट येतं, दुःख येतं, अडचण येतं आणि ज्या वेळेला सर्व रस्ते बंद झालेले असतात त्यावेळेला स्वामी महाराज आपण केलेल्या सेवेचं फळ हे त्या ठिकाणी व्याजासकट परत करत असतात. ते कधीसुद्धा भक्ताने केलेली सेवेचं म्हणजे पुण्य किंवा फळ जे असतं ते आपल्यापाशी ठेवून घेत नाही, ते आपल्याला परत करत असतात. यासाठी सेवा कधीही चुकवायची नाही. ज्या पण स्वामी भक्तांना काहीच करणं शक्य झालेलं नाही त्यांनी नक्की वेळात वेळ काढा, आपल्या स्वामींच्या मठात जाऊन प्रहरीची सेवा नक्कीच करा. प्रहरीची सेवा खूप महत्त्वाची आहे. प्रहर म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलं, प्रहरीची सेवा का करायची, प्रहरीची सेवा कशी करायची आणि प्रहरीची सेवा करताना प्रहरीच्या सेवेमध्ये किती स्वामी भक्त असतात की जे सेवा करत असतात. सप्ताह काळ सुरू झाला आजपासून प्रहरीच्या सेवेला सुरुवात झाली. ही सेवा कंटिन्यू 5 डिसेंबरपर्यंत दिवस रात्र केंद्रामध्ये मठामध्ये सुरू असते. थोडासुद्धा खंड पडून देत नाही. कंटिन्यू म्हणजे लगेच तिथल्या तिथं जेव्हा वीणावादन करणारी व्यक्ती असते की लगेच दुसरी व्यक्ती तिथं लगेच येते. स्वामी चरित्र वाचन करणारी व्यक्ती जेव्हा तिथून पठण करून जेव्हा उठते की लगेच 2 सेकंदात तिथं दुसरी स्वामी भक्त जाऊन बसते. आणि जेव्हा जपमाळ करणारी व्यक्तीसुद्धा असते ती सुद्धा जेव्हा जपमाळ करून तिची सेवा करून जेव्हा त्या जागेवरून उठते की लगेच एका सेकंदात तिथं दुसरी व्यक्ती जाऊन बसते. अशी सेवा जी केंद्रामध्ये मठामध्ये सुरू असते त्या सेवेला प्रहरीची सेवा म्हणतात. कंटिन्यू दिवस रात्र प्रहरीची सेवा आहे. ह्या दिवसांमध्ये प्रत्यक्ष स्वामी महाराज, प्रत्यक्ष दत्त महाराज ज्या पण केंद्रामध्ये ज्या पण ठिकाणी स्वामींची सेवा होते, स्वामी महाराजांचे पोथी वाचन होतं, पारायण होतं, प्रहरीच्या सेवा होतात, त्या ठिकाणी ते प्रत्यक्षात अवतरलेले असतात, सूक्ष्म स्वरूपात अवतरलेले असतात. यासाठी सेवा चुकू नका, सेवेचा लाभ नक्कीच घ्या दत्त जयंतीनिमित्त. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री.